एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द, एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे कोण म्हणतंय रद्द करत नाही? अरे कोण म्हणतंय रद्द करत नाही? हुकुम.
आम्ही आमच्या कुटुंबातली पाच माणसाला तर अडचण नाही ना, आम्ही त्यावेळेस दाखवू ना आमचा विरोध आहे का काय आहे ते. आम्हाला म्हणताय पाच माणसापेक्षा जास्त माणसांनी एकत्र यायचं नाही, ह्यांनी दोनशे पोलीस संघ घेऊन यायचे, ह्यांच्या चार चार गाड्या फौजफाटा घेऊन यायचा.
हं.
मग ही शेतकऱ्याला चिरडण्याचा प्रयत्न आहे, नाही तर काय आहे?
पण तुमचं कसं नुकसान होणार आहे? किती शेती आहे तुमची, किती जाणार आहे, काय?
आम्हाला साडेचार एकर जमीन आहे, त्यातली दोन एकर जमीन जाते.
हं.
अडीच एकरावर आम्ही काय खायचं आणि काय करायचं, आमच्या लेकरावाला काय करायचं, दावी द्यायची का का रक्केल द्यायचं का औषधाची कॅन्ड द्यायची प्यायला?
हं.
ह्या शासनाने विचार करायला पाहिजे ना.
हं.
आम्ही नको म्हणतोय आणि शासन दडपशाही मार्गाने हा रस्ता करायचाच म्हणतोय.
हं, हं.
त्याच्यामुळं आमची शासनाला विनंती आहे, भूसंपादन अधिकारी असतील, कलेक्टर असतील, हा रस्ता आमच्या शेतातनं नको आहे, तुम्ही हवाई मार्ग करा ना.
बरोबर.
शेतकऱ्यावर कशामुळे अन्याय करताय?
बर.
आमच्या मागण्या म्हणजे अशा आहेत की शक्तिपीठ रद्दच व्हावा. आमच्यावर दडपशाही कधीही त्यांनी घालू नये.
हं.
आम्ही वारंवार त्यांना निवेदनं दिली, त्यांना दंडवत घातलं.
हं. हं.
मग त्याच अधिकाऱ्याने काल आमच्यावर ते जमावबंदीचा आदेश दिला, ती बी अकरा वाजता रात्री दिला आणि सकाळी दिवस उगवायला पोलीस गाड्या घेऊन आमच्या वावरात हजर राहिलेत.
हं.
आम्ही देवाच्या नीट पाया पडत नाही, ती माणसं त्याला वेळ मिळत नाही, अधिकाऱ्याच्या पाया पडला, लोटांगण घातलं त्यांना आणि त्यांनी अशा आमच्यावर हुकुमशाही करायला चालू केलेलं आहे.
हं.
मग आमचं जीवन जगायचं कसं? आम्ही आमचे लेकरं बाळं जतन करायचे कशानं?
हं.
आमचं पशुधन सांभाळायचं कसं? आम्हाला एकतर जमीन आमच्या पुनर्वसनमध्ये गेलेल्या आहेत, त्या तळ्याच्या पाठीमागं गाव आमचं, आणि त्यातल्या जमिनी पुनर्वसनला गेल्यामुळं शिवार थोडा राहिला आणि त्या थोडक्या शिवारात सुद्धा ही ह्यांनी रोड काढला.
हं. हं.
रोडची मागणी नसताना रोड चालू केला. आम्ही वारंवार यांना विनंती करतोय, तरी पण दंडकशाहीने ही आमची रानं हिरवून गेले आहेत.
हं.
मग आम्ही ह्याच्या पुढे जगणार कसं?
बरोबर. ठीक आहे. अ,
नाही, आम्ही एकवटायचं कारण म्हणजे आमची जमीन हे आमचं आयुष्य आहे ना, आमचा जीवन आहे, आमचा हक्क आहे ते. आमचा हक्क हिरावून घेतल्यानंतर आम्ही काय करायचं मग?
हं.
आमचं म्हणजे हे काय आहे, आमचं भविष्य काय सांगा ना. हे जे शेतकरी आहेत, आम्ही शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत बरं का, आमचं भविष्य काय आहे, आम्ही खायचं काय आहे?
हं.
ह्या आम्ही दंडवत घालून विनंती केली. आम्ही तीन कायदेशीर तीन हरकती घेतल्यात, एकाही हरकतीला प्रांताधिकाऱ्यांचं उत्तर नाही.
हं.
आम्ही कायदेशीररित्या त्यांना निवेदन देऊन लोटांगण घातलंय, पाया पडून लोटांगण घातले अक्षरशः जमिनीवर लुडून, आम्हाला जमिनी द्यायच्या नाहीत, त्याच्यावर त्यांचं उत्तर नाही.
हं.
आम्ही मुंबईला एक दिवसीय आंदोलन केलं, त्याच्यावर त्यांचं उत्तर नाही.
हम्म. हम्म.
कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता फक्त एकतर्फी आदेश काढतात आणि हुकुमशाही पद्धतीनं जमीन घेण्याचं बघतात. कारण याच्या मागे एक मोठं गौड गौडबंगाल आहे.
हम्म.
तुम्हाला भ्रष्टाचार करायचा किंवा तुम्हाला पैसे मिळवायचे, पण अरे असे सत्तावीस हजार सहाशे एकर जमीन चालली आहे त्या शेतकऱ्यांच्या, त्याच्या मागं प्रत्येक एकरामागं पाच दहा कुटुंब म्हणजे माणसं जगतात, त्या कुटुंबाचा कुठलाही विचार न करता असे जर तुम्ही आदेश काढले तर हा देश उद्ध्वस्त व्हायला काय वेळ लागणार आहे.
हम्म.
हे सार्वजनिक मोठा विषय आहे, पण हे राज्यकर्त्यांनी मनावर घेतलं पाहिजे. हुकुमशाही हा पर्याय नाही आहे, बरोबर आहे.
हम्म.
कुठलीही दडपशाही किंवा असे प्रयोग करणं हा पर्याय नाही आहे. चर्चा केली पाहिजे, त्या लोकांच्या व्यथावेदना समजून घेतल्या पाहिजे का नाही. हां, ह्यांनी आम्हाला काय करते ते प्रांताधिकारी बोलवते तिथं येऊन, असे एक एकटे शेतकऱ्याला बोलवायचं, तुम्ही काय याचं काम आहे, एका शेतकऱ्याला बोलवायचं आणि त्याला म्हणायचं तुला चार पट देतो.
हम्म.
काल त्यांनी तसाच जवळवाला प्रयोग केला, तुम्हाला एक रुपया मिळणार असेल तर पाच रुपयावर तुमचा एक रुपया तर कधी सांगितलाय का तुम्ही?
हम्म.
हां, किती रुपये देणार? हे रेडी रेकनरच्या कुठं चार पट पाच पट असले भूलभुलैया करून ह्या लोकांना फसवून ह्या जमिनी घ्यायचा प्रयोग आहे. आणि हे होता कामा नाही, आम्हाला मुळात जमिनी द्यायच्या नाहीत, आमच्या
काय तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही काय पुढे भूमिका घेणार?
आमच्या लेकरं बाळ
आमच्या जमिनी आम्हाला द्यायच्या नाहीत. ह्यांनी आता जो ह्यांनी एकशे त्रेसष्टचा आदेश काढलेला जमाबंदीचा, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत.
हम्म.
आम्ही कलेक्टर साहेबांना, प्रांताधिकाऱ्यांना आणि एस पी साहेबांना ह्या हे निवेदन देणार आहोत, ह्याचं ऑब्जेक्शन देणार आहोत आणि त्यानंतर मग येऊ द्या त्यांना गावात, कारण तुम्हाला कुठलंच उत्तर द्यायचं नाही आणि उत्तर न देता तुम्हाला तुमचंच करायचं, ही असली हुकुमशाही नाही चालणार.
हम्म. हम्म. बर.
कायद्याचं राज्य असेल तर तुम्हाला कायद्यात राहावं लागेल. दिवस उगवलेला असतो, दिवस आता भरात आहे सरजी, हा दिवस सुद्धा मावळणार आहे.
हम्म.
बदल हा सृष्टीचा नियम आहे.
हम्म. हम्म.
आत्ताचं ऊन दोन तासांनी नाही किंवा दोन तासाचं ऊन संध्याकाळी नाही आणि संध्याकाळची सावली सकाळी नाही. त्याच्यामुळं अधिकारी असतील, अधिकाऱ्यांना सुद्धा सांगणार आहे माझं, हे जास्त दिवस चलत नसतं. आम्ही आता राजू शेट्टी साहेबांना काल कल्पना दिली आहे, आम्ही विरोधी पक्षातल्या सगळ्या लोकांना कल्पना दिली आहे, आम्ही सत्ताधाऱ्यातल्या सगळ्यांना सुद्धा कल्पना दिली आहे. आता आमचंच वैयक्तिक सांगा, ह्यातले पं पंच्याहत्तर टक्के लोक भाजपचे माणसं आहेत आणि त्याच भाजपचे राज्यकर्ते त्या शेतकऱ्याच्या असं नरड्यावर पाय द्यायला निघालेत.
हम्म.
काय वाटत असेल त्या शेतकऱ्यांना?
हम्म.
ही अशी हुकुमशाही नाही चालणार ना.
बंद करा. हां, ठीक.
काय झालं हुकुमशाही पद्धतीनं काय होतं बघितलंय आपण, श्रीलंकेत बघितलेलं आहे, आपण नेपाळमध्ये बघताय, बांगलादेशमध्ये बघित बघताय. चर्चेतनं मार्ग निवडावा ना. हा, लोकांना काय असं देशोधडीला लावता काय?
हम्म. हम्म.
शेतकरी म्हणजे काय तुम्हाला अतिरेकी वाटला का एकशे त्रेसष्टचे तुम्ही?
पण तुम्ही काय भूमिका घेणार आहे जर का ते अ, अधिकारी पुन्हा एकदा आले तुमच्या शेतामध्ये, काय भूमिका असणार?
नाही, अधिकारी जर आता आम्ही एवढं निवेदन देऊन जर आले, आम्ही मोजू तर देतच नाही. आणि आमच्या वावरात आमच्या बापाची जमीन आहे ना, तुमच्या बापाच्या जमिनीत तुम्हाला आलं चालतंय का?
हम्म.
हा, तुम्ही आमच्याच जमिनीला कायदे लावा निघाला, तुमच्या लावा ना, ज्याला कोणाला आदेश पाळायचे तुमच्या जमिनीला लावा तिकडं. हा, आणि लयच हौस आहे तर द्या सगळ्याच्या जमिनी.
हम्म.
हा, मध्ये काय झालं कोल्हापूरला आंतरराष्ट्रीय नियोजनाच्या आयोगाचे अध्यक्ष म्हणले की कुठं विरोध नाही, त्याला कोल्हापूरकर जनतेने सांगितलं ना तुमची द्या म्हणले.
हं? जयप्रभा स्टुडिओची जमीन. तसं कोण येतं ना, कुठला अधिकारी येईल ना, त्याला आम्ही सांगू ना, तुझी दे ना जमीन. हा, नाहीतर पाचपट जमीन देण्यापेक्षा तिप्पट ज पाचपट मोबदला देण्यापेक्षा तिप्पट जमीन द्या आम्हाला, आम्ही घेतो, तुझी दे. अरे नोकरीसाठी तुम्हाला नोकरी मान्य ना, तुम्ही व्यवस्थ खाली जे ग्राउंड लेवलला जे शेतकऱ्यांची म- मत आहेत, ग्राउंड लेवलला जे शेतकऱ्यांचा असंतोष आहे, तुम्ही वरती मांडायला सोडून तुम्ही खाली आदेश काढताय. हां, लोटांगण घेतलेले शेतकऱ्यांना आदेश कधी लागू केला असता हा? जर या शेतकऱ्यांनी कधी आक्रमक कृती केलेली असती, जर या शेतकऱ्यांनी कधी नुकसान केलेलं असतं, शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं असतं किंवा कुणा जीविताला जर या शेतकऱ्यांनी कधी धोका पोहोचवण्याचा प्रयत्न केला असता तर शंभर टक्के ह्या आदेशाला आम्ही मानलं असतं किंवा त्याला किंमत दिली असती. हे असले आदेश म- मा- आम्ही मानणार नाही. मग हे फक्त कसं आहे, आज आम्ही निवेदन दिलं की आम्ही ह्या आदेशाला मानत नाही, मानणार नाही.